नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWSमध्ये आपला सर्वांचं स्वागत. काल मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी स्टेटमेंट केलेलं होतं आणि त्यानुसार आज आपण आंदोलन करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. हे आंदोलन एका टॉवरवरती चढून आपण करणार आहोत आणि जर आपल्याला लवकरात लवकर मागण्या मान्य नाही झाल्या तर आत्महत्या करणार असल्याचं त्यांनी इशारा जो होता तो प्रशासनाला दिला होता आणि या इशाऱ्यानंतर आज त्यांनी आंदोलनही केलं. मात्र इशारा दिल्यानंतर रात्री पोलिसांचा कडेकोट असा बंदोबस्त संपूर्ण मस्साजोग गावा परिसरामध्ये लावण्यात आलेला होता. जे मोबाईलचे टॉवर होते त्या परिसरामध्ये देखील मोठा पोलिसांचा बंदोबस्त होता. सकाळी त्यांच्या घराच्या आसपासही मोठ्या प्रमाणात पोलीस होते. काही वेळ धनंजय देशमुख हे याच ठिकाणी होते, मात्र काही वेळानंतर ते घरात गेले आणि यानंतर ते कुठेच दिसून आले नाहीत. यानंतर पोलीस आणि मीडियाचे जे लोक होते ते देखील या परिसरातून टॉवरच्या परिसरामध्ये गेले. मात्र यानंतर खासदार बजरंग सोनवणे हे देखील दाखल झाले होते. मात्र बजरंग सोनवणेंना त्यांनी एक मेसेज दिला की मला माफ करा, मी तुम्हाला आत्ता भेटू शकत नाही, अशा प्रकारचा मेसेज दिल्याची माहिती खासदार सोनवणेंनी दिली. आणि यानंतर खासदार बजरंग सोनवणे या ठिकाणाहून निघून गेले आणि अवघ्या काही वेळातच ते या गावातील जी पाण्याची टाकी आहे त्या टाकीवरती गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन सुरू केलं. वर जाण्यासाठी पोलीस प्रशासनाने यानंतर प्रयत्न केले, मात्र त्या ठिकाणची जी वर जाण्यासाठीची लोखंडी सीडी होती ती सुद्धा त्यांनी त्यापूर्वीच काढून ठेवलेली होती आणि त्यांनी आंदोलन सुरू केलं. त्यानंतर त्यांनी आपण आत्महत्या करणार असल्याचं जाहीर केलं. यानंतर प्रशासन जे होतं ते खडबडून जागं झालं आणि यानंतर मनोज जरांगे पाटील सुद्धा त्या ठिकाणी दाखल झाले. जरांगे पाटलांनी त्यांच्याशी फोनवरून संवाद साधला आणि पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे सुद्धा काही वेळानंतर त्या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांनी सुद्धा विनंती केली आणि जवळपास 3 ते 4 तास हे संपूर्ण आंदोलन, ह्या सगळ्या घटना घडामोडी घडत होत्या आणि त्या झाल्याच्या नंतर मनोज जरांगे पाटील आणि पोलीस अधीक्षकांच्या विनंतीला मान देऊन धनंजय देशमुख आणि आंदोलक जे होते ते खाली आले आणि यानंतर त्यांनी या ठिकाणी येऊन अनेक मागण्या केल्या. त्यांचं जे म्हणणं होतं ते सुद्धा मांडलं. आज दिवसभरामध्ये खासदार बजरंग सोनवणे, मनोज जरांगे पाटील, आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह इतर जे नेते होते ते सुद्धा दाखल झालेले होते. मात्र आजचं जे आंदोलन होतं ते पूर्ण झालेलं आहे. मात्र उद्या एक महत्वाचं आंदोलन याच मस्साजोगमध्ये होत आहे, ते गावकऱ्यांच्या वतीने होणार आहे आणि माझ्यासोबत गावकरी सुद्धा आहेत. नेमकं हे आंदोलन कसं असणार आहे, या आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे आणि प्रशासनाला या संदर्भातली माहिती दिली आहे का, या सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आता तुम्ही उद्या आंदोलन करताय, कसं स्वरूप असणार आहे त्याचं?
आता उद्याच्या आंदोलनाची पार्श्वभूमी आज आम्हाला SIT प्रमुख तेली साहेब, CID प्रमुख सचिन पाटील साहेब आणि SP साहेब आपले कावत साहेब हे तिघंजण आम्हाला एक 6 वाजता त्यांना आम्हाला बोलवलेलं आहे. ते केजला येणार आहेत. केजला गेल्याशिवाय आम्ही येणार. त्यांना जर समजा आमच्या प्रश्नाची जर व्यवस्थित जर सोडवणूक जर झाली तर उद्याच्या आंदोलनाच्या बाबतीत आम्ही विचार करू. 10 वाजेपर्यंत उद्या झाला नाही आणि जर समजा आमची जर त्या प्रश्नाची सोडवणूक झाली तर 10 वाजता आमचं मस्साजोगवासियांचं जे आंदोलन आहे ते आंदोलन निश्चित आहे. ते आंदोलन आम्ही 100% करणार आहेत.
कसं आंदोलनाचं स्वरूप असणार आहे आणि प्रशासनाकडच्या काय मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत असं तुमचं म्हणणं आहे आता?
आम्ही प्रशासनाला त्या संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे. त्याच्यात आमच्या ज्या मागण्या होत्या ते 5-6 मागण्या, त्या मागण्या त्यांना दिलेल्या आहेत. त्यांना इथून पाठीमागे ज्यावेळेस बऱ्याचशा गोष्टीच्या आम्ही वारंवार वारंवार त्यांना देऊनही त्या गोष्टीची पूर्तता झालेली नाही, त्याच्यामुळे आम्ही हे आंदोलन करायला लागलेलो. आजचं आंदोलन हे ते वैयक्तिक धनंजय देशमुख यांना त्यांच्या कुटुंबाने केलेलं आंदोलन, पण उद्याचं जे आंदोलन आहे ते पूर्ण गावकरी समस्त ग्रामस्थ त्या आंदोलनात सहभागी होणार आहेत.
काय आंदोलनाचं स्वरूप असेल?
आणि आंदोलनाचं स्वरूप म्हणजे आम्ही त्यांना सामूहिक आत्मदहनाच्या संदर्भात त्यांना निवेदन दिलेलं आहे. जर ह्या संदर्भात जर उद्याच्याला जर काही अनुचित प्रकार घडला त्याला प्रशासन जबाबदार राहील. त्यांना त्याचे उद्या जे आंदोलन करायचं त्याच्या अगोदरच आम्हाला त्या जे आमच्या मागण्या त्या मागण्याच्या बाबतीत पूर्तता करावी ही आमची विनंती आहे.
मात्र अशाही काही मागण्या असू शकतात. आता वेळ कमी राहिलेला आहे प्रशासनाकडं, मग त्याबाबत तुम्ही प्रशासनासोबत चर्चा करणार का उद्याच्या आंदोलनासंदर्भात?
आम्ही एक महिन्यापासून प्रशासनाला वेळोवेळी विनंती करतो, त्यांना निवेदन देतो. तर आमच्या मागण्या त्याच आहेत, मागण्यात का आमचा बदल नाही आहे. पहिल्यापासून जे आम्ही मागण्या त्याच मागण्या आम्ही मागण्या करतो. आणि मग त्यांना आता वेळ जर कमी राहिला असेल तर त्यांना मग एक महिन्यात का पूर्तता केली नाही त्या गोष्टीच्या, हा पण प्रश्न पडतो ना या ठिकाणी.
किती लोक या संपूर्ण आंदोलनामध्ये सहभागी होतील याबाबतची काही माहिती आहे?
नाही, आता पूर्ण ग्रामस्थ आहे त्याच्यामुळे किती हे आंदोलनात सहभागी होतील ह्याचा आकडा तसा आम्ही निश्चित सांगू शकत नाही. आजच्या तुम्ही आंदोलनातून बघितलं, वैयक्तिक धनंजय देशमुखनं हे आंदोलन पुकारलं होतं, तो वैयक्तिक आंदोलनाला बसणार होता, तर पूर्ण गाव परिसरातील लोक या ठिकाणी जमली होती. आता उद्याच्या आंदोलनात जर समजा ग्रामस्थानच आंदोलन पुकारलेलं आहे, ते आंदोलन उद्याच्या ग्रामस्थानं पुकारले असल्यामुळे आता गाव ग्रामस्थापैकी किती येतात, लहान लेकरापासून 80 वर्षाच्या वया म्हाताऱ्यापर्यंत हे आंदोलनात सहभागी होणार आहेत. मग त्याचा आकडा आम्ही सांगू शकत नाही किती येतील.
तुम्ही निवेदनामध्ये एक ठिकाण जे होतं ते जाहीर केलंय महादेव मंदिर, मग त्याच परिसरात हे आंदोलन होणार आहे की आणखी इतर कुठलं ठिकाण असेल गावातलं?
नाही, आता तसा निश्चित आज सांगू शकत नाहीत आम्ही. आता त्या संदर्भात आमच्या समजा यांचं आपले जे वरिष्ठ अधिकारी येणार त्यांच्याशी चर्चा झाल्याच्या नंतर फिक्स काय आहे ते तुम्हाला संध्याकाळी त्या बाबतीत कळवू आम्ही.
नक्कीच आता अधिकाऱ्यांसोबत ज्या वेळेला चर्चा होईल त्यावेळेला नेमकं काय ठरतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दुसरीकडे आता धनंजय देशमुखांच्या ज्या मागण्या होत्या, जे आज आंदोलन मस्साजोगमध्ये झालं, मोठ्या प्रमाणात लोक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. आक्रोश आणि लोकांचा रोष पूर्णपणे आज दिवसभर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. आणि यानंतर आता धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांना SIT कडून संपूर्ण माहिती दिली जाणार आहे तपासासंदर्भातली आणि त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्यांच्या संदर्भात सुद्धा प्रशासन काही निर्णय घेतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण आज आत्महत्या करणार अशा प्रकारचा इशारा, गंभीर इशारा हा धनंजय देशमुखांनी प्रशासन आणि सरकारला दिलेला होता.
मात्र आता उद्याचं जे आंदोलन आहे ते सुद्धा अतिशय गंभीर असं असणार आहे. त्याची सुद्धा प्रशासनानं दखल घेणं आवश्यक आहे, कारण अनेक लोक जे आहेत ते गावातील आता या ठिकाणी आंदोलन उद्या करतील आणि आंदोलन करत असताना ते स्वतःच्या अंगावरती पेट्रोल ओतून घेऊन आत्महत्या करणार आहेत, आत्मदहन करणार आहेत, अशा प्रकारचा इशारा त्यांनी दिलेला आहे. यामुळे उद्या कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी आजच प्रशासनाला जी तयारी आहे ती करावी लागणार आहे. जर प्रशासनाच्या वरती हे गाव आणि गावकरी जे आहेत किंवा देशमुख कुटुंबीय जे आहेत ते जर संतुष्ट नाही झाले तर मात्र उद्याचं जे होणारं आंदोलन आहे त्या आंदोलनासाठी सुद्धा प्रशासनाला आजच कंबर कसावी लागणार आहे, हे मात्र निश्चित आहे.